नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या दिवशी संपूर्ण वर्ष सुधारण्यासाठी विविध प्रयत्न केले जातात. तर यावर्षी नवीन वर्ष गुरुवार 1 जानेवारी 2026 या दिवशी येत आहे, म्हणून हा दिवस आपल्यासाठी खूप खास असेल. या दिवशी काय करावं तर नवीन वर्ष साजऱ्या करण्यासाठी लोकांमध्ये आधीच खूप उत्साह आहे. परिणामी लोक नवीन वर्षासाठी विविध योजना आखताना दिसतात. पण तुम्हाला माहीत आहे का की यावर्षी नवीन वर्षाचा पहिला दिवस गुरुवारी येतोय, तर हा दिवस खूप खास राहणार आहे आणि वर्षभर तुम्हाला आनंद देणार आहे. जर तुम्ही या दिवशी काही नियमांचं पालन केलं तर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी या गोष्टी केल्या पाहिजेत. या वर्षीचं नवीन वर्ष गुरुवार 1 जानेवारी रोजी येतंय. गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जातो. गुरुशिवाय लोकांचं जीवन अंधारात बुडालेलं आहे, म्हणून एखाद्या व्यक्तीला त्यांच्या गुरूंचे आशीर्वाद मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की गुरु हा सर्व राशींचा गुरु आहे आणि संपत्ती, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी लोकांनी त्यांच्या गुरूंची पूजा केली पाहिजे. 2025मध्ये केलेल्या चुका टाळून 2026मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी करण्याची सुरुवात 1 जानेवारी 2026पासून होत आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष 2026 सुरू होत आहे. या नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत असून यावर्षी 1 जानेवारी हा गुरुवार असल्याने हा दिवस आणखीन खास बनतो. या दिवशी गुरूंची पूजा आणि आदर करणं खूप फायदेशीर ठरेल. म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील. वर्षभर कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय जर केले तर घरातील अनेक समस्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. सर्वप्रथम उद्या 2025मधला शेवटचा दिवस आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा घरातून बाहेर काढण्यासाठी उद्या रात्री 12 वाजता आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि यानंतर जो उपाय आपण पाहणार आहोत तर तो तुम्हाला नवीन वर्षाच्या सकाळी करायचा आहे.
बघा, यासाठी तुम्हाला उद्या 31 डिसेंबरला रात्री ठीक 12 वाजता काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो, ज्यानं आपण आपलं घर हे नेहमी स्वच्छ करतो, तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना, तो उघडल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर त्याच्यासमोर तुम्हाला तो आडवा ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती टाकून ठेवायची आहे. त्यानंतर संपूर्ण रात्रभर पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या 1 जानेवारी 2026ला गुरुवारी सकाळी उठल्यानंतर त्याच झाडूने ती पिवळी मोहरी तिथून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर काढायची आहे आणि बाहेर ती जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता करायची आहे. याच्यानंतर बघा, जेणेकरून काय होतं, असं केल्यानंतर आपल्या घरामध्ये असणारी जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्री आहे, ही घरातून बाहेर राहील. त्याचबरोबर 1 जानेवारी 2026 रोजी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मात शुभ कार्य आणि शुभ मानलं जातं. या मुहूर्तामध्ये केलेल्या सर्व कामांचं शुभ फळ मिळत असतं. त्यामुळं नवीन वर्षाची सुरुवातही ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागं होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात जी आहे ती करायची आहे. यानंतर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करून तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. आता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती वस्तू घरातली कोणतीही व्यक्ती ठेवू शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडीशी पिवळी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि कापूर, म्हणजे कापूर जर वडीमध्ये असेल तर तो कापूर तुम्हाला बारीक त्याची पूड तयार करायची आहे आणि ती पूड त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती किंवा उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला सर्वत्र शिंपडायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला तेव्हा शिंपडायचं आहे जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहे. उघडल्यानंतर लगेचच हे पाणी तुम्हाला त्या ठिकाणी शिंपडायचं आहे. कारण बघा का, आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभर जी नकारात्मक शक्ती म्हणजेच अलक्ष्मी जी येऊन थांबलेली असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये आणि पुन्हा आपल्या मागे इडापिडा ही लागू नये, यासाठी हे पाणी आपल्याला तिथं शिंपडायचं आहे. जेणेकरून जी काही नकारात्मकता असेल, जी काही दरिद्री असेल तर ती तिथूनच मागे जाईल.
आपल्या घरामध्ये येणार नाही. म्हणून हा एक मुख्य उपाय जो तुम्हाला 1 जानेवारी 2026 वर्षाच्या पहिल्या दिवशी अवश्य करायचा आहे. यानंतर बघा, स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. यामुळे तुमचा संपूर्ण दिवसच नव्हे तर संपूर्ण वर्षही सुरक्षित राहील. या दिवशी पिवळे कपडे घाला आणि संध्याकाळी आई तुळशीची पूजा करा. गरीब आणि गरजूंना पिवळ्या वस्तू किंवा पिवळ्या मिठाईचं दान करा. आज 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने वर्षभर तुम्हाला फायदा होईल. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजा म्हणजेच उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीनं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल, गौमूत्र, गुलाबजल हे सर्व टाकून त्याचं लेपन तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. कारण 1 जानेवारी रोजी गुरुवार आहे आणि गुरुवारी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असतो, भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना आणि गुरूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आवर्जून आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची ओलसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला त्या कुंकवानं आपल्या उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. ज्या ठिकाणी स्वस्तिक असतं त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर असंच एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर त्या ओल्या कुंकवानं परत तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा जो आहे त्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचे म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, वित्तलक्ष्मी अशी 8 लक्ष्मीचे 8 टिपके आपल्याला ओल्या कुंकवाने मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती द्यायचे आहेत आणि त्याची देखील आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अष्टलक्ष्मीचा वास हा कायम राहील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात वास्तव्य करेल. घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील आणि घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग देखील मोकळे राहतील. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, 1 जानेवारीला गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी 2 कापूर आणि 2 लवंगा या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. जाळत असताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर त्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे.
बघा, नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. आणि जेव्हा आपण या मंत्राचं पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर या मंत्राचं तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या कुलदेवीचं तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. तसंच या नवीन वर्षामध्ये तुम्ही वर्षभर शुभ परिणाम मिळण्यासाठी वाईट गोष्टी सोडण्याचा संकल्प करा. वाईट गोष्टींचा त्याग करण्यासोबतच वर्षाच्या पहिल्या दिवशी चांगल्या सवयी लावण्यासाठी किंवा तुमचे ध्येय साध्य करण्याचा संकल्प करा. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधले जातो. त्यामुळं पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही सिद्ध करायचं असेल, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याचा संकल्प नक्कीच करा. हा संकल्प तुम्ही मंदिरात जाऊन केला तर अतिशय उत्तम. नसेल जाणं शक्य तर तुम्ही मंदिरात नसेल जाणं शक्य मंदिरामध्ये तर तुम्ही तुमच्या घरामधील देवघरामध्ये बसून, देवघराच्या समोर बसून संकल्प केला तरीसुद्धा चालेल. परंतु 1 जानेवारी 2026 रोजी गुरुवारीच्या दिवशी चांगल्या गोष्टींचा संकल्प तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर वस्तू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करण्याला अत्यंत शुभ मानलं जातं. नववर्ष शुभ राहावं असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा. यामुळं त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला पहिल्याच दिवशी मिळत असतो, जेणेकरून येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जातं. आपण जे काही कमावतो त्यामधला एक हिस्सा जो आहे तर तो अवश्य आपण गरजू व्यक्तींना दान करावा. याचं पुण्य जे असतं ना ते आपल्याला दुप्पट पटीनं प्राप्त होत असतं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणाशीही वाद करू नका, भांडण करू नका. घरातच नाही तर घराबाहेरसुद्धा कोणाशीही वादविवाद करू नका. जर आपण वर्षाच्या पहिल्याच दिवशी वादविवाद केले तर वर्षभर त्या गोष्टी आपल्यासोबत येत राहतात आणि त्यामुळं येणारं वर्ष हे आपल्याला चांगलं जात नाही. याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्या प्रगतीवरती होत असतात. म्हणून चुकूनही वादविवाद, क्लेश जे आहेत तर ते 1 जानेवारी रोजी म्हणजेच गुरुवारी तुम्ही करू नका. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांची मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.